नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहर पोलीस ठाण्यात पत्रकार तसेच मराठा आंदोलनाचे सक्रिय कार्यकर्ते श्रीधर ढग्गे यांनी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या विरोधात गंभीर गुन्ह्याची तक्रार दाखल केली आहे. ही तक्रार राज्यातील पहिली असल्याचा दावा करण्यात येत आहे. प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी दिलेल्या वक्तव्यामुळे समाजात जातीय तेढ निर्माण झाला, तसेच मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या प्रकरणी भारतीय दंड संहितेतील विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी तक्रारदारांनी केली आहे. यात सामाजिक सौहार्द बिघडवणे, जातीविषयी अपमानास्पद वक्तव्य करणे तसेच भविष्यात दंगल होण्याची शक्यता निर्माण करणारे प्रकार यांचा समावेश आहे. महत्त्वाचे म्हणजे ही तक्रार राजमाता जिजाऊ यांच्या मातृत्व जिल्ह्यातून दाखल झाली आहे आणि त्यामुळे या घटनेचा ऐतिहासिक व भावनिक संदर्भ मिळत असून समाजाच्या विविध स्तरात याबाबत मोठी चर्चा सुरू आहे. Bureau report, G K news, Buldhana.
प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी जाहीररित्या पुण्यात पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत शासनाचा हा जीआर टराटरा फाडून टाकला. तर शासनाचा एखादा जीआर फाडणे हा कायद्याने गुन्हा होतो का? आणि हा जर गुन्हा होत असेल तर मनोज ज- जरांगे यांना विरोध करणाऱ्या <clears throat> प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर आता पोलीस गुन्हा दाखल करतील का? हा आपला आजचा विषय आहे. प्राध्यापक लक्ष्मण लक्ष्मण हाके यांचे हेतू हे फार वेगळे आहेत. त्यांना राज्यात दंगली घडवायच्या आहेत आणि ओबीसी मराठा भांडणे लावायची आहेत. मग एकंदरीत असे चित्र असताना सरकारने या अपप्रवृत्तीचा बंदोबस्त केला पाहिजे. म्हणून आपण काल आवाहन केलं होतं की ही सुरुवात आपण आपल्या गावातून करूया. तर मी पत्रकार असल्याने आणि ओबीसी समाजाचा, मराठा समाजाचा एक घटक असल्याने मी स्वतः यासाठी पुढाकार घेतला आहे आणि मी पहिली तक्रार राज्यातली या विषयावरील पहिली तक्रार ही आहे जी खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री पवार साहेब यांच्याकडे दाखल केली आहे. त्यांनी तक्रार स्वीकारून मला रिसीट सुद्धा दिली आहे. या या तक्रारीवर जी काही योग्य उचित कारवाई होईल ते करू असे त्यांनी मला सांगितले. आता राहिला विषय या तक्रारीत काय मी मुद्दे नमूद केले आहेत ते मी तुम्हाला सांगतो. ही ती तक्रारीची कॉपी आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि हे इथं मला रिसिप्ट पण दिलेलं आहे साहेबांनी आणि पोलीस विभागाने माझी तक्रार स्वीकारलेली आहे. आता जे काही याच्यात कायदेशीर बाबी तपासून कारवाई होईल नाही होईल हा पुढचा प्रश्न, पण आपण सुरुवात केली आहे. तर या तक्रारीत काय नमूद केलं आहे मी? या तक्रारीत मी असं नमूद केलं आहे की आम्ही पूर्ण वाचत नाही, थोडं जे महत्वाचं आहे तेच वाचतो.
प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी शासनाचा अधिकृत जी आर स्वतःच्या हाताने फाडला. त्या जी आरचे नंबर वगैरे दिले मी. फक्त एवढेच नाही तर त्यांच्या इतर व्हिडिओमध्ये जे टीव्हीवर, सोशल माध्यमांवर प्रसारित होतात, त्यात ओबीसी व मराठा समाजामध्ये जातीय द्वेष निर्माण होईल, त्यांच्या दंगली उसळतील अशा स्वरूपाचे भडकाऊ वक्तव्य केल्याचे दिसते आणि ते मी स्वतः ऐकले आहेत. मी एक पत्रकार म्हणून आणि सामाजिक जाण असलेला व्यक्ती तसेच ओबीसी ओबीसी मराठा समाजाचा सदस्य आणि मनोज जरांगे पाटील यांचा एक समर्थक असल्याने माझ्या भावना या कृतीमुळे दुखावल्या गेल्या आहेत. सोबतच माझ्या समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या असून त्यांच्यामध्ये रोष आहे. एक एक पत्रकार म्हणून राज्यातील कायदा सुव्यवस्था, दोन समाजात सलोख्याचे संबंध राहणे, बंधुभाव राहणे हे मला योग्य वाटत असल्याने आणि हा तक्रार देण्याचा अर्धा अर्ज मला भारतीय राज्य राज्यघटना देत आहे, जे माझे मूलभूत हक्क आणि अधिकार आहे त्यामध्ये येते, त्यामुळे मी पोलिसात तक्रार केली आहे. तर हाकेंच्या कृतीमुळे काय झालं, शासनाच्या आदेशाचा अवमान झाला, मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत आणि त्यांच्या मनात रोष आहे. तसेच.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.